शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी मी सांगितलं की आता बाद झालं आणि जाहीरपणे पुन्हा सांगतोय की आजपर्यंत आम्ही ज्याला ज्याला मस्ती आली, जो जो मोठा झाला आणि जो जो आमच्यावर उलटला त्याला त्याला आम्ही धडा शिकवला, त्याला त्याला आम्ही अंगावर घेतलं. आम्ही आपल्या अंगावर आला त्याला त्याला आम्ही शिंगावर घेतलं. आता सुद्धा शिंगावर घ्यायचं आहे, पण ते दुसरं कोणाकरता नाही, तर आमची शिवसेना मोठी होण्याकरता म्हणून आम्हाला हे सगळं करायचं. हे मध्यंतरी तुम्ही गेलात नाही, बरं झालं. एकनाथ शिंदेच्याकडे गेला होतात काय का नाही? हे मला माहित नाही काय ते. पोरं हसतायत जास्त, काय भानगडा मला माहित नाही काय. पण या कोल्हापूरमधले एक राजेश क्षीरसागर नावाचे आमचे जुने सहकारी, तुम्ही कधी बोलताना नाही मी चुकीचं ऐकलं, राजेश क्षीरसागर फार मोठमोठ्या तोंडानं बोलत होते. माझी त्या चौका बिंदू चौक ना तो कुठला बिंदू चौकात ना, मी त्या बिंदू चौकात कधीतरी माझी सभा लागेल जी वाट बघतोय मी, लावाल काय कधीतरी? तुम्ही याल का माझ्या सभेला? मला त्या चौकामध्ये विचारायचं आहे की काँग्रेस बरोबर उद्धव साहेब गेले, राष्ट्रवादी बरोबर उद्धव साहेब गेले, आम्ही ज्यांच्याबरोबर लढलो त्यांच्याच विरोधात लढलो त्यांच्याबरोबर गेले, हे टाहो फोडून सांगत होते, सांगत होते ना सगळे आपले लोक. सत्यजित प्रामाणिकपणे सांगा, सुजित प्रामाणिकपणे तुम्ही सांगा, भाजपा आपला मित्र होता. या कोल्हापूरमध्ये आपले सहा आमदार निवडून आले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आपला विरोधक होता, विरोधक होता ना? विरोधक तुम्हाला मदत करेल? तुम्ही त्याला मदत केली? ते विरोधक होते, त्यांनी त्यांचं काम केलं. पण जर सगळ्यात हरामखोर आणि गद्दार कोण असेल तर तो भारतीय जनता पार्टी आहे. तुमच्या अंगाची लाई लाई एवढ्या करता झाली पाहिजे. विरोधक तर विरोध करणारच आहे, त्याचं कामच आहे ते, बरोबर आहे की नाही रे भावांनो? पण मित्रानं धोका दिला, मित्रानं गद्दारी केली, मित्राने विश्वासघात केला तर विश्वासघाताला माफी नाही. कसला आदेश? सहा जागा, इथं सहा जागा आमदारकीच्या होत्या. अरुभाऊ तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या सहा जागा होत्या ना की पाच? सहा जागा.
दोन हजार चौदा साली बरोबर बोलले ते माझे मित्र. ह्या ह्या नालायकांनी प्रत्येक ठिकाणी आपला अपक्ष उभा केला, गद्दार उभा केला आणि तुम्हाला पाडलं. अरे कसलं तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या नावाने शिव्या देताय? तुम्ही अशा पद्धतीने गेलं पाहिजे की शेवटी घरबेदी उशाला साप ठेवून झोप लागते काय? हे साप होते. विधानसभेच्या निवडणुकाला सुरुवात होऊ द्या. मी वाट बघतोय त्या गोष्टीची, मी वाट बघतोय. याने याने गद्दारी केली. तुमच्या विरोधात हा उभा कोण राहिला होता माने नावाचा माणूस? त्याला भाजपने मदत नाही केली. हे हे आमचे शहाजी आबा त्या ह्यांना आपल्या कोरेना मदत नाही केली भाजपाने. अरे मी इथं साक्षीदार आहे, कशाला लांबची गोष्ट सांगताय तुम्ही? ज्या गुहागर विधानसभा मतदारसंघातून मी शिवसेनेच्या तिकिटावर लढलो, दोन हजार एकोणीस साली आमची युती होती. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बूथवर बसले होते आणि पाठीमागं लिहिलेलं होतं, पाठीमागं काय लिहिलं होतं? कमळी समजून घड्याळाचं बटन दाबा. भाजपा करता लिहिलेलं होतं. मी किंमत दिली नाही. अरे भाऊ, मला माहित होतं ही माकडं मला काय पराभूत करणार, मी तर निवडून येणार नाही तिच्या आहे. हे हे या जागा तुमच्या ह्यानी पाडल्यात, दुसऱ्या तिसऱ्या कुणी नाही पाडल्या. संजय राव, आदेश जरूर पाळा, पण आदेश आपला पक्ष प्रमुख किंवा पक्ष असा देत नाही की आपला पक्ष छोटा करा. असा कोण देतं काय रे बुवा? तुम्हाला कोणतरी सांगतं आदेश आहे, हे आहे. आपण त्यांचं कायम इमानीद्वारे काम केलं. जो जो आपल्याशी इमानदारीने वागेल त्याच्या त्याच्याशी आम्ही इमानदारीने वागू. जो जो आम्हाला धोका देईल त्याला आम्ही धडा शिकवू. हे लक्षात ठेवा. भाजपाला धडा शिकवायला हवा, शिकवायला हवा का नको शिकवायला हवा? आणि तयार आहात ना? आपण बघू, तुमच्याकरता प्रयत्न नक्की करू. माझा शुभेच्छा मात्र तुम्हाला आहे, बाकी काय मी सांगत नाही. हा काय झाले या? त्याच्यात तुम्ही आनंदी. अरे ते बरोबर आहे, पण आपल्या वाढाय पाहिजेत का नको? दुसऱ्याच्या कमी करण्यात पण ताकद आता खर्च करायची कमी करा. दुसऱ्याच्या कमी होऊ द्यात पण आपल्या वाढल्या पाहिजे, ते लक्षात ठेवा. उद्धव साहेबांच्यामुळे एकतीस सीट नाही आल्या, उद्धव साहेबांच्यामुळे तीस सीट आल्या.
हे लक्षात ठेवा. आपण आपली निवडून आलेली सीट दिली राजांना. हे मी कोल्हापुरात बोलतोय, मी आलो होतो सभेला. हे हेच आमचे संजयराव होते, विचारा. त्यांच्या मतदारसंघामध्ये चार सभा मी केल्या. त्याच वेळेला मी सारखा आपल्या लोकांना विचारत होतो, अरे बाजूला हातकणंगल्यामध्ये माझ्या पक्षाचा माझ्या पक्षाच्या वतीनं उभा राहणारा शहाजी आबा पाटील, त्याच्या ठिकाणी माझी सभा का लागत नाही, का लागत नाही? शिवसैनिकांनी आता हितून डोक्याने काम करायला शिका, हितून नाही. का झालं आता? का जसं त्यांनी आम्हाला बोलवलं चार चार वेळा फोन करून, त्यांचे नेते तुमच्याकडे का येऊ शकले नाहीत, का बोलवू शकलात नाही तुम्ही? प्लॅनिंग करायला पाहिजे होतं ना. दुसऱ्याकरता फक्त आपण आपला जीव घालवत असतो, आपल्या माणसाकरता आपण किती जीव घालवतो याचा विचार करा. हे सत्यजित आबा, मी सारखी चौकशी करत होतो, रे काय झालं काय झालं. मी जाताना शाहूवाडीला एक छोटीशी बैठक घेतली, कोणाला कळलं मला माहित नाही. सोळा तारखेला मी इथं आलो होतो, आठवतं काय बघा. सतरा तारखेला उद्धव साहेबांची रत्नागिरी सभा होती एप्रिलला, आणि मी रत्नागिरीला जात असताना मी लवकर गेलो. शाहूवाडीत एक छोटीशी बैठक झाली, कोणाला कळलं काय माहित नाही. रस्त्यावर लोक थांबली, साहेब जरा या. तिथून मी आंबा आंबा घाटामध्ये, आंबाच गाव ना, तिथे एका हॉटेलमध्ये थांबलो. धनगर समाजाच्या माणसाचं हॉटेल आहे, जेवायला थांबलो. मी आलोय म्हणून दोन एकशे माणसं लगेच जमली. साहेब जरा आबाबद्दल भाषण करताय काय? म्हटलं का नाही करणार, माझ्या पक्षाचा माणूस आहे. मी स्वतः तिथे मिटिंग घेतली. सगळ्यांनी मला असं सांगत होतं की आबाला ऐंशी टक्के मतदान माझ्या गावात आहे, नव्वद टक्के माझ्या मतदान गावात आहे, आबा शंभर टक्के निवडून येणार. आबा पडला किती मतांनी? काय तुमच्या मनाला खंत नाही? कसे पडले आबा तेरा हजार मतांनी? बाजूची सीट एवढ्या मोठ्या मतांनी येते आणि इकडे अकरा हजार मतांनी, तेरा हजार मतांनी आबा पडतात. बसा, लवकर सुचलं तुम्हाला. आणि हे सांगायला मी आलोय, महायुती जरूर आहे, राहणारच आहे, पण महायुतीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार सुद्धा सायजेबल असले पाहिजेत, याच्याकरता आपण सर्वांनी काम करायचंय. करणार ना का नाही करणार? का आपलं झालं आदेश?
आणि मग बसा रडत, काय करायचं, आमचा खासदार नाही, काय करायचं, आमचा आमदार नाही. अरे याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक काळ तुमचे सहा आमदार होते आणि दोन खासदार होते. आज तुमचा एकही आमदार नाही आणि एकही खासदार नाही. तुमच्या मनाला किती वेदना होतात मला माहित नाही, पण माझ्या मनाला वेदना होतात. माझा जीव जीव तिळतिळ तिळतिळ तुटतो, खरं सांगायला गेलं तर तिळतिळ तुटतो. आणि म्हणून आघाडीमध्ये आघाडी कशी चांगली ठेवायची ही शंभर टक्के आम्ही काम करू. चार पाच जागा तर आमच्या हक्काच्या आहेतच आहेत ना. शाहूवाडीची जागा आमचीच आहे ना, हातकणंगलेची जागा आमची, आपली ह्याची शिरोळची जागा आमचीच आहे ना, राधानगरीची जागा आमचीच आहे ना. उत्तर कोल्हापूरचं तिकडेच बोलतो, इथं नको. अरे ती आहे कुठं आता आपली, ती काँग्रेसच्याकडे आहे. आता तू तर आता तू तर म्हणला गड्या की ते भाजपवाले लहान झाले, आम्ही समाधानी आहे. आता पुढं काय जरूर घेऊ आपण. आपण काँग्रेसवाल्यांशी गोडी गुलाबानी प्रेमाने चांगल्या प्रकारे सुजित झिमा सुजित मिंचेकरांची ताकद वाढले ह्याचे पुरावे देऊ आणि आपण ही महाविकास आघाडी म्हणून जागा आपण घेऊ. त्यांची निवडून आलेली जागा आहे. या जागेवर आजच्या घडीला असा दावा करता येणार नाही, प्रेमाने करावा लागेल, बरोबर आहे का नाही? आणि तुमचं प्रेम ह्यांच्यावर ठेवावं लागेल, प्रेमाने करावं लागेल. मी काही इथं भांडणं लावायला आलोय नाही, पण एक मात्र सांगतो, काही झालं तरी आमच्या ज्या पारंपरिक निवडून आलेल्या जागा आहेत त्या मात्र आम्ही काही सोडणार नाही म्हणजे नाही, एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून कामाला लागा, तयारीला लागा, अजिबात चिंता करू नका. का चिंता करायला लागलाय नाही ना? का आता ती काय आली ती मुख्यमंत्री माजी, पण मुख्यमंत्री आमचे एकनाथ राव आहेत ना, मग ते मुख्यमंत्री माजी असं काय म्हणतात, ते काय प्रकार आहे? लाडकी बहीण, हा बहीण, अच्छा लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणतात. बऱ्याचशा बहिणी खुश आहेत की नाही? फॉर्म बिम भरलाव का नाही? का भरा ना, त्यांच्या काय बापाच्या घरचे आहेत काय ते पैसे? फॉर्म भरा, सरकारचे आहेत. उद्धव साहेबांनी ज्या वेळेला शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं तेव्हा त्यांनी घेतलं की नाही, का नाही घेतलं? ती सरकारची योजना होती, तशी ही योजना घ्यायला हरकत आहे का नाही? काय घ्याल का नाही? घ्याल ना? फॉर्म भरा, पहिल्यांदा भरा. भाव लय आता उदार झालाय.
भयंकर प्रसन्न झालाय भाव तुमचा. सध्या खुश आहेत बहिणी, खुश आहो काय? हा, मागच्या वेळेला भावान सांगितलं आणि पासष्ट व साठ वर्ष ज्या महिली महिलांचं झालं, साठ पासष्ट वर्ष झालं, त्यांना एसटीतून फुकट, बरोबर आहे? तेव्हा तुमचं वय पंचावन्नच होतं, तेव्हा पासष्ट करून घेतलं, घेतलं की नाही? आता भरा फॉर्म, पंचवीस रुपयाचं एसटीचं तिकीट, बरोबर आहे? पंचवीस रुपयाचं एसटीचं तिकीट दाखवलं आणि आता पंधराशे रुपये गेले. भाव लबाड आहे का नाही? मध्यंतरी देशाच्या पंतप्रधानांनी गॅसच्या सिलेंडरवर काहीतरी शंभर का दोनशे रुपये कमी केले, केले बाराशे रुपये सिलेंडर झाला होता, झाला होता की नाही? दोनशे रुपये कमी झाले. त्याला त्या योजनेला नाव काय दिलं? दिवाळी भेट, दिवा भा भाऊबीज, ती भाऊबीज भाऊबीज दिवा भाऊबीज भाऊबीज. आल्या बहिणी उड्या मारायला लागल्या नाही. म्हणजे आमच्या आमच्या देशाचे पंतप्रधान आम्हाला पैसे देणार, पैसे देणार, पैसे देणार. अगं बाई, तुमचा कितीही भाऊ गरीब असला आणि त्याच्याकडे जर तुम्ही भाऊबीजेला गेलात तर पाचशे रुपये तरी देतो की नाही? देशाच्या पंतप्रधानांनी किती दिले? दोनशे रुपये. भाव उदार, उदार झालाय का नाही? आता आणखीन परत हे भाव उदार झालेत. दोन हजार चौदा साली तुम्हाला किती देणार होते? अरे भावानो, किती देणार होते? आणि आता किती देताय? पंधराशे का पंधरा हजार? पंधरा लाखावरून आले पंधराशे वर. भाव उदार झालेला आहे. पक्के लबाड आहेत भाऊ. हा लबाड आहे का नाही भाऊ? मग या भावाला धडा शिकवायचा का नाही? आता तुम्ही पण शिकवा आणि तुम्ही शिकवणार का नाही? बहिणीला देतो आणि भावाला, मग ह्याला मत द्याल नाही ना देणार? काही नाही, सगळं भंपक आहे, खोटं आहे, लबाडी आहे, याच्या बळी पडू नका अशी मी तुम्हाला विनंती करतो. खरं सांगायला गेलं तर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.